कबनूर येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हळवणकर, कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोफत ई केवायसी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, ग्रामीण मंडल उपाध्यक्ष जयकुमार काडप्पा, ग्रामीण मंडल उपाध्यक्ष निलेश पाटील, कबनूर शहर अध्यक्ष बबन केटकाळे, ज्येष्ठ नेते बी डी पाटील, प्रकोष्ठ अध्यक्ष शांतीनाथ कामत, ग्रामीण सरचिटणीस मनीषा कांबळे, ग्रामीण सरचिटणीस अजित खुडे, कबनूर सरपंच सौ सुलोचना कट्टी, कबनूर उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी भाजपा शहराध्यक्ष कबनूर सुनील स्वामी, माजी भाजपा शहराध्यक्ष कबनूर सुधीर पाटील, किसान मोर्चा अध्यक्ष राजू शिरगुप्पे, सदस्य ग्रामपंचायत कबनूर समीर जमादार, मधुकर मणेरे मामा, सौ वैशाली कदम, सौ सुनीता आडके, कुमार कांबळे, अप्पासाहेब गोकावी, प्रवीण शिरगुप्पे, संजय कट्टी, महादेव अथनी, सौरभ स्वामी, भिकाजी अपुगडे, गणेश रेणके तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.